सून माझी झोपेत न उठली काय आता?
हा बघ.
हो आई. हो गाईज, दादा आणि पिलू गेले ते फोर व्हीलरमध्ये पुढे. फोर व्हीलर बघितली तुम्ही, किती छान सजवली आहे. आणि आता आई आणि मी चाललो आहे.
काय?
सगळे दिसतात ते, फक्त बेबी नाही
हा.
काय रे टकल्या, काय दिसतं तुला?
दिसत आहे.
कोण आहे तिथं?
<laughs> अरे रॅन्डम फुलं घे, एवढा टाइम नाही आपल्याकडं.
मला गाडीला नाही लावायचं.
Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आजचा व्लॉग खूप खूप खास आहे, कारण आज आहे माझा बर्थडे आणि अजून एक स्पेशल म्हणजे आमच्या घरी येणार आहे आमचा छोटा पाहुणा, म्हणजे आमचा चिमुकला बेबी, आमचा लाडू. तर त्याचं welcome करणार आहोत आम्ही. तर कसं डेकोरेशन करतोय, काय करतोय, सगळं काय काय होतंय हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या फॅमिलीमध्ये माझा दीर आणि जाऊसुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर हा व्लॉग स्पेशल आहे खूप, तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
सून माझी झोपेत न उठली काय आता?
हा बघ.
हो आई. हा
हं. आणि म्हणे असली फुलां उठून आणावं की मग जरा.
हा, <laughs>
चालू झालं व्हिडिओ अजून नाही.
हा,
वाईट पाहिजे होते आई,
वाईट आता नसल्यावर बाजारात कुठनं आणायचे?
दुसरीकडे कुठं भेटणार नाहीत का?
आता काय करू, मार्केट यार्डातच नाही तर कुठनं आणायचे ते?
गुलाब छान भेटले.
हा, यार्डात मिळायला नको. कशी गाठ मारलाय बघा देणारा. हा, चेंबर भरलंय सगळं, जरा स्वच्छ कर. आता मला फुलं टाकायच्या तिथं. काय तो पाणी सगळं बाहेर आलंय.
त्यांचंच आहे का?
मग तिने काय तर काम सांगल म्हणून आली असेल.
<laughs> आई हो.
आमो उठला का? ए मग फुलं आणले बघ बाळा.
हा.
आ
हे हे एवढे छोटे
ए आता बघ, पाकळ्या टाकायच्या का फुलंच टाकायचे ते सांगा.
पाकळ्या पाकळ्या आई, हे एवढे छोटे फुलं सगळेच छोटे
पाकळ्या.
अगं बाजारात फुलंच नाहीत ग.
आहेत.
सगळे पाकळ्याच काढायचे.
हे बघ, हे पिवळा झेंडू आणलाय असा, आणि बाजारात नाही आहेत फुलं.
सगळे पाकळ्याच काढायचे, फुलं काय टाकायचं नाही, फक्त नाव लिहायला फुलं ठेवायचे.
व्हाईट फुलं पाहिजे होते फक्त नाव लिहायला.
ते तुमच्या तुमचं.
नाहीतरी काम करायचं मग पिवळ्याचं पाकळ्याचं करायचं आणि त्याच्यावर लालचं नाव लिहायचं.
हा
हा हा हा, तसं करता येत.
बस.
धर बाई, बड्डे गिफ्ट.
मी फिटिंगला जाऊन येतो, ब्रश करून.
<laughs> एवढूस
हा हा,
अरे नाश्ता करून जा आणि रिकामं होऊ द्या आम्हाला.
एवढूस
मम्मी म्हणली तेवढं तर कशाला घेतो, हे दे. हे बघ.
काय ते
अगं मी के छोट किसमी नसतंय का?
हा.
ते पाकिट गेलं घेतलं होतं, त्यात लई आहेत म्हणलं दे.
ते दे म्हणत होती. आता आता काय करावं, आता तेवढंच आणले. आता ह्या वेळेस नाही तुला चॉकलेट जास्त.
हा, नको ज्वेलर.
हा हा का?
हे छान आहेत. हे पॅकेट मधले.
सासूच्या समोर रुसत नाही रे ती.
दर
आ!
काय
इकडे बघा, चॉकलेट.
दर
चॉकलेट.
बुरशी आहे, कशाला द्यायला लागलास तिला?
दर
हा.
दर
बड्डेच्या दिवशी तर कमीत कमी जरा लवकर उठून आवरावं करावं, काय तर
दर
<laughs> आई,
काय डोक्यात. हा,
दर.
बरं नाही वाटत.
काय झालंय? अंग सोडून आलंय का सगळं?
काकू, साप.
कुठं?
तिथं पानाचं झाडाकडे लय मोठं आहे.
कुणाच्या झाडाकडं?
तिथं बदामचं झाड.
हा, कोण कोण बघितलंय?
मम्मी, पानं तोडा.
ते काय म्हणली पण नाही, thank you बिंक्यू पण म्हणली नाही.
हम्म?
चॉकलेट घेऊन लाज वाटते का तुला?
तू गेला, तू पळून गेला.
हा का?
कशाला एवढे चॉकलेट आणायचं आधी?
आला नाही ना?
का?
का काय का एवढे चॉकलेट आणले?
राहू दे, तुझ्या निमित्तानं लेकर खातील.
हम्म.
आता येणारच की सगळी गँग.
हा. हम्म.
तर काय आमच्या काळात नव्हतं, आता एवढं तरी द्यायला लागलोय कपकेक.
हम्म. कॅन्डल.
काय संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळी.
कॅन्डल काय, कॅन्डल पिंडल काय नाही, संध्याकाळी कॅन्डल.
थांबा, इमॅजिन करते. हा
दिवस आहे त्याच्यामुळं कॅन्डल नाही लावायचं, रात्र झाल्यावर कॅन्डल लावायचं.
हा, फुकू का?
कुत्रे नशीब मान की तेवढं तरी दिलंय तुला. का?
हा, माझा बर्थडे लय स्पेशल होते, माहितीये का? ये टाळ्या वाजवा.
Happy birthday to you, happy birthday to you.
Thank you.
Happy birthday.
झाला.
ह्याला बी नशीब लागतंय.
हो, खरंच लागतं.
हा, आता ते ते कार्ड आणि एका झटक्यात सगळा संपला पाहिजे.
हो,
नाही रे, सगळ्यांना वाटून खायचं आहे एका झटक्यात कसं.
हे तर काय,
दरे बाबा,
थांबा दोन एक
तुम्ही खावा.
तुझा बर्थडे, थांब.
मिनिट, मी गोळी घेतो.
हा खा, हॅपी बर्थडे. काय वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हा,
हम्म.
खावा पूर्ण.
अमितला दे.
दादा गेले निघून.
जा जा, उठून देऊन ये.
तुम्ही खा, दादाला नेऊन देते.
तू दे, तू दे पहिला, जाताला दे.
आल्यावर खायला राहू दे.
कुठे गेलेत?
नाही नाही, देऊ नाही, देऊ नाही, बाहेर गेलाय.
निघाला ते.
तेच ना तांदूळ.
खोबरं, तांदूळ, हे सगळं आता सगळं ठेवलंय इथं.
हम्म. हा हा हा.
काय काय ठेवलंय?
घुगऱ्या शिजवायचं सामान आहे.
काय काय
हरभरे आहेत. हो आई.
एक बी असं राहिलेलं नाही सांगायचं.
ओके.
जर म्हणलीस आई हे आई ते, मग बोलू देणार नाही.
नाही नाही, आता शोधते बरोबर. आता माहित झालं कुठे.
अगं ती गँग गेलेली आहे, परत विचारायला बघू द्या. तुला सांगतो की मी की हे कुठे आहे, ते कुठे आहे.
नाही विचारणार.
तुला नाही विचारणार, माझ्या मागं पीटपीट लावलं. ते कुठे आहे रे, हे कुठे रे.
गप रे.
हे थंड पाणी करायसाठी हे बाटल्या भरून ठेवायच्या उद्या सगळ्या.
हा, ठेव ठेव ठेव.
चालेल चालेल. हा.
धर.
हात त्याच्या फार कसं व्हायचं र.
<laughs> आणले होय.
हम्म.
आईच अयो, फुटाणे फुटाणे झाले होय. मग मला सांगायचं ना की फुटाणे होतात ते मला खायचंय.
हा. खा खा खा.
गाईज, हे बघा फुटाणे आणलेत आधीने.
घरातल्या हरभऱ्याचे बनवून.
घरातल्या हरभऱ्याचे. वाव, गरम आहे रे.
हा, मग भट्टीतले म्हणलं मग गरम असणार ना.
माझी सर्दी जाईल की.
हा, खा खा खा.
हा.
खा. किती वेळात आलोय तिथून, लगेच 10 मिनिटात पोहोचलोय मी घरी बनवल्या बनवल्या. त्यामुळे एवढं गरम आहे.
ते बंद करा की.
थांब, त्यात सांडले ते काढू दे.
हा, वाव, नाईस.
हा.
हे बघा गाईज फुटाणे. सो गाईज, आम्हाला पिल्लूला घरी घेऊन यायचे, तर आमच्या डेकोरेशनची घाई गडबड चालू आहे. आम्ही हे बघा फुलांच्या पाकळ्या करते मी. गेले 1 तास झाले. खूप छोटे छोटे फुलं आहेत. तर हे झेंडूचे पिवळ्या फुलांचे केलेत, आता ऑरेंज फुलांचं चालू आहे माझ्या पाकळ्या करायचं. आणि आई बसतात ते आता इथे गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या करायला. दुपारचे वाजले ते 2:30 आणि आम्हाला 5 वाजता पिल्लूला आणायचे. पूर्ण डेकोरेशन करून बलून वगैरे दादा फुगवतात ते. आदित्य गेलाय माझ्या नंदेला आणायला हॉस्पिटलमध्ये. सो मग सगळे मिळून एकत्र आम्ही करतोय डेकोरेशन. छान छान.
तयारी चालू आहे.
तयारी चालू आहे. आजीबाईचा नातू येणार आहे.
आता काय करावं त्या आजीला?
<laughs>
आजी होणं सोपं आहे का?
नाही नाही.
आहे का नाही?
नाही.
करा करा. ए पाकळ्याच काढायच्या आता.
आजीचे गुडघे दुखतात ते.
हे किती छान फुलं आहेत, कशी पाकळ्या काढायच्या ग?
किती छान आहे आई, खराब जे ना. आता काय करायचं बरं?
काय एक फुल खराब नाही स्वाती.
आता कसं करणार? पाकळ्या तर लागतील आहे आपल्याला.
हो का मला?
<laughs> नाही ना, पाकळ्या लागतील की.
हा. बरं ठीक आहे, राहू दे.
हे जे असे फिसकट हे ना विस्कटलेले.
फिसकटलेली बी काढू वाटी ना की आता. कशाचं फिसकट?
स्मेल पण छान येतोय बघा, एवढी सर्दी आहे तरी.
मग हा ना.
गाईज, हे 1 किलो फुलं आणलेत गुलाबाच्या आईने आणि आधीने सकाळी. हे 60 रुपयाचे एक फुलं आहेत. हे 120 रुपयाचे काहीतरी 1 किलो फुलं आणलेले पूर्ण येल्लो. आणि हे 40 रुपयाचे आणलेले आहेत. मला झाली आहे सर्दी, बेकारवाली सर्दी झाली आहे.
फोटो आहेत आपल्याकडे फक्त.
सो गाईज, तयारी चालू आहे.
मोबाईल झाली.
ए दे बसा ना बस.
हॉलमध्ये की बेडरूम मध्ये?
ए वाड्या.
बेडरूम मध्येच, बेडरूम मध्ये काय?
बेडरूम मध्येच ना?
मग त्यामुळे म्हणलं तुला उतर. आणि तरी गँग गेलेली.
भेटलं का? बरं बरं.
इथं मम्मीला जवळ ये, फरशा ठेवायला लागली मम्मी.
ए चल, ए, ते नको मग.
हे राहू दे, कडेचे घ्यायला लागलो मी, गाडीच्या खालची घेऊन कडेचे पूर्ण घ्यायला लागलो. हे पूर्ण उचलले हे फरशा.
हं?
हा, तिथे ह्याच्यावर फक्त बघा, लोकांना जास्त कळायला नको काय चाललं.
तुम्ही फक्त बघून या आता.
आधी ते बघ, पाकळी पडतीये खाली.
अरे मी उचलतो की कचरा, काय उभं
अरे रॅन्डम फुलं घे, एवढा टाइम नाही आपल्याकडं.
मला गाडीला नाही लावायचं.
पटपट उचल ना मग त्याच्यातनं फुलं.
तू जा ग, तू हो तिकडं जा. झाले, बाद झाले मला, जा.
कशाला पाहिजेत तुला?
ते फोटो लावलेत ना, तर तिथं लावायला लागलोय मी.
हा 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 उचल ना मग सगळे पटकन हातात.
बापरे, मला मेली.
ये तर आतू आणि चाचू काय करतात ते?
डेकोरेशन.
डेकोरेशन.
आणि चाची बिन कामाची आहे.
ओ चाचीने काय केलंय?
अरे बांध की.
सरक रे, मला दाखवू दे. हे जे हार्ट आहे रेड कलरचा, तो मी बनवलाय. ते पिल्लूने लावले आणि फुगे पिल्लू आणि आधी लावतोय.
हे घे.
आणि मी बाहेर काय केलंय ते दाखवते तुम्हाला.
एवढीच एक रिबन.
नाही, ते आम्ही झाकून ठेवलं ॲक्च्युली. आमच्याकडे येतोय पाऊस.
आले दादा, थांबा.
इथे welcome लिहिलेलं आम्ही झाकून ठेवलंय. चला, करायचं का?
स्टेपलर आहे
स्टेपलर आहे,
कुठे?
ड्रॉवर उघडा.
पंचिंग नाही आहे.
त्यांची मशीन त्याला पुरं ऐक तिथं बघ.
स्क्रू आहे का काहीतरी? गोल गोल बरोबर गोल होल पडला.
कशाला पाडायचंय?
ए अरे थांब, हाय हाय
कशाला
अगरबत्ती, अगरबत्ती.
हाय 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 थांब.
कशाला पाडायचंय?
ते बलूनला फोटोज लावायला.
हा,
चल पिले, घेऊन ये फोटो, सगळे फोटो घेऊन ये.
हा, चल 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 चल, इथेच बस ये.
तिथं नको,
काय करताय तुम्ही?
आम्ही डोकं लावतोय.
लावा.
ए हे घेऊन ये, खलबत्ता घेऊन ये.
आ
जमतंय का करायला?
येस, जमतंय जमतंय.
यस. काय काय करायला लागलेस बघू, दाखव फोटो, दाखव फोटो दाखव.
ओके.
अरे वा, भारी केलंय रे.
पिल्लूची आयडिया आहे.
हा सेंटरवाला फोटो दाखव रे जरा.
कुठला
हा क्युटी, छान दिसतंय, छान दिसतंय.
आलाय का?
वन मी तिला तेच म्हणत होतो, रॅन्डम एक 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 सोडून बांधायचं कसं पण.
मग रँडमच बांधतोय आम्ही.
हा बांधा बांधा.
लय गरम होतोय बाबा.
आता पंखा नाही चालू करायचं.
हा, सगळं डाबडूब डाबडूब डाबडूब.
पडून जाईल.
हा, हे मस्त केलंय तू हार्ट.
Thanks.
कसं काय डोकं चाललं रे?
अरे, तू एकच चिटकवलं होतं ना, म्हणून डोकं चाललं.
हा. असं आहे होय. हा, बांध तिथं कोपऱ्यात आणि तिथून हे तर ह्या ब्ल्यूला बांध.
तिकडे ना.
हा.
हा. माझा हात आहे तो.
या, चला वहिनी.
होय बाय.
चला चला.
हे बघ त्यानंतर.
अरे, ते फुलं टाका ना.
टाकतोय ना.
झालं झालं झालं, 5 मिनिटात करतो गाडी रेडी.
इकडनं कोण करणार? ए, इकडे इकडे राहिला की.
अरे करतोय.
अर्धवट दाखवतोय का मग सारखा?
करतोय रे.
तुम्हाला वेळ लागणार आहे अजून.
नाही, 5 मिनिटं मोडून.
टी शर्ट आणि पॅन्ट तसाच होतो तो.
गाईज, कोणी मध्ये येऊ नका.
मी केलंय सगळं.
ओ, हळू हळू.
माझ्या लेकाने मी केलंय बघ.
तिकडे बघा, तिकडे बघा.
मला घेऊन नका.
माझ्या नंदीने केलंय म्हणून दाखवाय सगळं.
हे मी केलंय.
येस, आमच्या पिलूने केलं हे सगळं.
उभार जा पिले, जागा उभार जा, उभार तिथं, तिथंच उभार.
काय, कुठे उभं राहू?
वरती. नाही नाही, दिसतीये ती, दिसतीये. <laughs>
हे सगळी माझी आयडिया आहे आणि मला कोणीच मदत केली नाही.
येस, खूप छान आयडिया आहे.
हे सगळं मी एकटीने केलंय.
शटाप, गप गप. किती खोटी आहे बघा, किती खोटं बोलावं किती. हे मी केलंय गाईज. हे सगळा पात बनवलाय हा दादानी आणि मी बनवलाय.
आणि मी काय केलं?
अमर
तू हे डेकोरेशन केलं. ये, आणि हे पातवालं दादा आणि मी केलंय.
हो. ते कपडे घेतलेले व्हिडिओ.
ओके.
हा, मी तेच म्हणलं होतं मी घालते म्हणून. न ग मला.
छान छान.
तेवढं तर घालू दे तिला, थोडंच केली आहे काम.
बापरे.
माझी चप्पल.
एवढी तयारी कशासाठी हो मॅडम?
आमचं पिल्लू घरी येणार आहे, आमचं पिल्लू घरी येणार आहे.
हो का?
हो.
आयला मस्त दिसायला लागले रे.
छान दिसतंय ना?
हे फक्त असं रिकामा एक व्हिडिओ घ्याव सगळा.
थोडं तुझं अरे ते गाई पाहून गेली माहिती आहे का?
हो, मी घेतला. तुम्ही पण घ्या ना बाहेरून येताना.
काय करून दिली तिथं?
ते मी आता ते वेलकमचं उचलल्यानंतर घेणार आहे सगळा, कळलं का?
मी एक व्हिडिओ काढ.
बाळ येईल ना तेव्हा पण घ्या.
हा, तेच.
मी माझ्या फोनमध्ये व्हिडिओ.
ओके, दमले.
थांबा थांबा थांबा.
सरका पिले, पिली, सरक सरक सरक, मला गाडीचा व्हिडिओ घेऊ दे.
हो गाईज, दादा आणि पिलू गेले ते फोर व्हीलरमध्ये पुढे. फोर व्हीलर बघितली तुम्ही किती छान सजवली आहे. आणि आता आई आणि मी चाललो आहेत आवरून मागून. आईंना काहीतरी आहेर वगैरे करायचं आहे तिथे आणि मग आहेर वगैरे करून आम्ही पुढे येऊ आणि मग मनान ते येतील मागून बाळाला घेऊन. सो आता आम्ही रेडी होऊन निघालोय मनाच्या घरी जायला, माझ्या जाऊबाईच्या घरी.
आलो का?
अरे ती पिलीची आहे रे. हाय हाय, नको, हाय इथं बाळा.
आम्ही welcome झाकून ठेवलंय खराब होईल म्हणून.
त्या शेंगा खायला.
हा, खा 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 शेंग्या, शेंगदाण्या खा.
हे चप्पल घालून जा ग.
कुठली?
ही.
ती कोणाची आहे?
ती घालून जा. माझी आहे की चप्पल?
ती कोणाची आहे?
ती नाही माहिती आई. दीदीला पाठवा.
आपलं तर सगळ्यांचं घ्यायची होती की मग आता बसल्यावर तुम्ही सगळेजण.
ते दादाला नसतंय घ्यायचं ना म्हणून म्हणून नाही घेतलं.
घ्यायचं मला नसतंय घ्यायचं, बाळाला नसतंय घ्यायचं.
दीदीला पाठवा.
हो.
हा, आम्हाला फोटो काढायचा होता बट आम्हाला घाई ना, आता आम्ही निघतोय.
बर बर.
येऊ का?
हो हो, या.
<laughs> बाय.
बाय.
हो गाईज, आम्ही आहेर देऊन आलेलो आहे.
म्हटलं युट्यूब काजळ सगळं थोडा असं कर.
आहेर करून आलोय. आता पिलू येते तोपर्यंत सगळे फटाके वगैरे लावून ठेवते.
हा?
जवळ आला की मग फटाके वाजवणार.
दगडाला काय झालं का बघ पहिला जाऊन.
दादा,
तिला लागलंय म्हणलं. मी म्हणलं तुला कसं काय लागलं दगडाला विचार म्हणलं पहिला जाऊन. दगडाला लागलं का?
दादा, तिने काय म्हण, तुझा व्हिडिओ बघितली मग युट्यूब वर.
काय? कोण? हा.
कोण?
स्वरा.
तुझा अगो बाई.
स्वरा पण करते की,
ए बिट्टे, तू एवढी एवढी व्हिडिओ कसा बघितली?
स्वरा पण करते की.
हा.
एवढी एवढी कसा?
स्वरा पवार सोलापूर म्हणून येते सगळं.
हा का?
तिचा पप्पा चटणी मागते, फ्रीज बघायला जाते, मग चटणी नाही म्हणते. पप्पा म्हणतात की ना नीट हातपाय हलून बघ म्हणा, असं करते, असं हलून बघते फ्रीज उघडून.
बघा आमच्या पिल्लूच्या स्वागतासाठी किती पोरं जमा झाले ते इथे.
ते राखी, हा राखीच राखी बांधलंय का की राखी बांधल्यावर तिचे पप्पा 20 रुपये दिले स्वराला.
तिकडं बायका बसले ते वाट बघत पिल्लू येईल म्हणून. सो गाईज, बेबी यायला लागलाय, बेबी यायला लागलाय, बेबी यायला लागला आहे आमचं. तर आहे ना आता आम्ही वाट बघतोय, फटाके लावणार आहे आम्ही इथे. फटाके लावतोय फटाके. अरे ए थांब थांब, कसे पळतात ते सगळे.
ए व्हिडिओ की गाडीचा गाडीत ते लावतो, ते लावतो.
हा हा, घेते घेते.
सो गाईज, आमचं पिल्लू आलेलं आहे आणि इथे आम्ही मस्त सॉंग्स वगैरे लावलेले. तर सॉंगचा व्हॉइस ओव्हर, सॉंगचा कॉपीराईट पडतं आहे म्हणून मी करत आहे व्हॉइस ओव्हर. तर आमचं पिल्लू आलेला आहे घरी आणि आम्ही त्याचं फेस हाईड करतो आहे because मम्माला त्याच्या फेस दाखवायचा नाही आहे आणि बेबी आहे ना, सो नजर पण लागते, तर आम्हाला पण दाखवायचं नाही सगळ्यांना. सो आम्ही त्याला हाईड केलेलं आहे आणि मस्त छान स्वागत करत आहोत आम्ही आमच्या पिल्लूचं. फर्स्ट टाईम पिल्लू घरी आलेलं आहे, तर मज्जाच मज्जा आहे, खूप सारा एन्जॉय आज. इकडे सगळ्यांचं फोटो सेशन चाललेलं आहे. सगळे या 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 करू, सगळ्यांना गोळा करून आम्ही फोटो सेशन करतोय आणि मग एंट्री करणार आहे. एंट्री एवढी छान, एवढी छान आहे ना, तुम्हाला सांगते. वाव, माझी जाऊबाई बघा तुम्ही, हां हीच आहे माझी जाऊबाई. आणि आम्ही बोलतो, तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं की आम्ही बोलत नाही, बट आम्ही बोलतो. एवढंच की तिला आवडत नाही व्हिडिओज वगैरे, म्हणून ती दिसत नाही जास्त. ओके,
तोंडाचं इकडं कर.
त्यांचा फोटो काढायचा.
बघ बघालोय बघ हं. आतमध्ये बाहेर जा तू.
बाहेर जाऊ,
हा, उमऱ्याच्या बाहेर जास.
पूर्ण बाहेर आहे.
पूर्ण बाहेर आहे, उमऱ्यावर उभा नको.
उमऱ्यावर उभा राहते बघा.
बस.
यांचं तर काय वेगळंच आहे.
कसं बघतोय. हे ताट घेतलंयस का? कोण घेतले ताट?
ताट तिकडेच आहे.
बरं, आरती झाल्यानंतर तिथं ते ताट घेऊ दे.
वळा इकडे इकडे, पाय इकडे घ्या.
वळून जरा व्यवस्थित त्याला हे कर. तिला त्याला मोठी काकू आहे.
ते हे घे लगेचच.
हा, रुको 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 रुको.
थांब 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 थांब, ते हे घे लगेचच ताट.
ते लगेच हे कर.
ये पिल्लू तू.
घेऊ का मी? घेऊ का त्याला?
शांत बसला की
मधनं सरक.
बर बर, लावूया पुन्हा नंतर.
हा, आता घ्या, कसं पाहिजे तसं घ्या आता.
या पिलू, ये पुढे.
हवेने सगळी चित्र हे व्हायला लागले.
काय नाही टाकल्या.
थंड लागलं, टेकव त्याला पण. आता नाही टेकवत.
त्याच्यात ना असं हे घ्या, व्हर्टिकल
ई, काय केलंय?
व्हर्टिकल.
व्हर्टिकल घ्या. हां.
बरे कर ना दीदी.
टेकव म्हणा तो पण. हो, काय करत ते? अगं बाई.
चला, हे असंच ठेवू ते पुन्हा हे होईल.
हो हो हो.
या.
काय नाही टाकल्या.
ए, घरात या आता.
या आता घरात.
Wait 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 wait.
घरात येऊन छाप घे त्याचे.
नंतर
घेतले घेतले.
जाऊ देवाऱ्यावर जाऊ, पाय पडत.
माझं वाघ बघतोय सर्वांना.
नवीन नवीन घर बघ.
फॅन चालू करा की इथलं बाहेरचं हॉल म्हटलं तरी.
नाही, फुलं हे होते.
नाही, फॅन चालू कर, काय होत नाही.
असू दे आता. काही होत नाही. बाळाने केलं या.
ओके.
हा, हसतंय का पहिलं हसतंय.
Okay okay okay.
थोडं इकडे सर, त्याला पण येऊ दे ना.
तिकडे बघ रे टकले.
हे फर कुठे मिळालं?
ए टकलू.
फर कुठे मिळालं?
सगळं आणलं.
सगळं आम्ही अरेंज केलं.
तुला आवडलं का?
मी शोधलं होतं फर्स्ट बर्थडे.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
आवडलं का?
हो.
इकडे बघा.
तुझ्या नंदेने केलंय सगळं.
छान केलंय ना?
ओके.
मला आवडलं का?
हो हो.
तुमच्या धाकट्या नंदिनी जाऊ बहिणी दिराणी हा इथं ही गाय बघ, दिसतंय का? बाळाचे फोटो काढलेले.
सगळं हे दुपारपासून आम्ही करायला लागलेलो.
किती वेळ गेला मग?
3 तास, 3-4 तास गेले.
3-4 तास गेले.
Welcome लिहिलं, सगळं केलं.
हो, आली आता तू.
आशूला ऍड कर ना, आशूला.
ग्रुप कॉल केला नाही.
आहे ना ती?
तिचा फोन नाही लागत आहे तिचा.
नाही उचलत.
सगळे दिसतात ते, फक्त बेबी नाही.
तो बघतोय काय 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 काय.
हा, काढून आपण. सगळे दिसतात ते, फक्त बेबी नाही दिसत आहे.
काय दिसते तुला? कोण आहे तिथं? कोण आहे ही? कोण आहे तुझी? कोण आहे? कोण आहे?
आई.
कोण आहे?
फोटोच बघतोय तो तिकडे लावलेले.
आई आहे?
इथं बाम्याला दिसी नाही सरका जरा पुढे बघायचंय सगळं आम्हाला.
त्याला दादा म्हणणार कोण तर आलंय म्हणतोय त्यानं.
पापा आलाय म्हणतोय.
दिसलं का तिकडे बघ की इकडे काय आहे तोंड घेऊन.
अबू.
चिंगम अगं बाई, नाचायला लागले की वाय.
बोल, तू बोल, काय?
Very good, very good.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swati, happy birthday to you.
Mamma, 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 real name is Junior Amit and nickname is Juju.
So guys, बेबीला घरी घेऊन आलेलो आहे आणि माझी तब्येत बिलकुल पण बरी नव्हती. सो रात्री बड्डे वगैरे केला आणि झोपली आहे. तर कसं welcome वाटलं नक्की सांगा. आणि बेबीचा फेस हाईड केला आहे मी, because mummy पप्पाला नाही रिव्हील करायचं त्याचं फेस. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि लाईक करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या माझ्यासोबत. Bye bye.